नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. महिंद्रा कंपनीची पिकअप चोरी प्रकरणाचा पर्दाफाश, सराईत गुन्हेगार अटकेत. दाभाडी शिवारातून चोरीला गेलेला महिंद्रा कंपनीचा पिकअप नाशिक ग्रामीण गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे केवळ काही दिवसातच हस्तगत झाला. 24 मे रोजी मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून चोरीला गेलेला महिंद्रा कंपनीचा पिकअप क्रमांक MH 18 AA 3265 अवघ्या काही दिवसात शोधून काढत नाशिक ग्रामीण आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं एक सराईत गुन्हेगारालाही गजाआड केलंय. या प्रकरणात फिर्यादी सचिन सूर्यवंशी, राहणार मुंगसे, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महिंद्रा कंपनीचा पिकअप दाभाडी शिवारात लावलेला असताना अज्ञात चोरटानं त्याची चोरी केली. या घटनेवरून मालेगाव पोलीस छावणीत गुन्हा दाखल करण्यात आला. त्या तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला मिळालेल्या माहितीनुसार हे वाहन मालेगाव शहरात असल्याचे स्पष्ट झाले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून एक सराईत गुन्हेगारास अटक केली आहे. त्याला विश्वासात घेत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देखील पोलिसांना दिली आहे. या कारवाईसाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग सिंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, उपपोलीस निरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दत्ता माळी, भूषण अहिरे, कैलास चोतमळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, नामपूर.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.